रोज आणि आपल्या महाराष्ट्रात अशा खूप काही घटना घडतात, ज्या घटनेमुळे आपल्याला घाम फोडतो. अशीच एक घटना रायगड जिल्ह्यात घडलेली आहे. तर एका जे यशस्वी नावाच्या 22 वर्षीय मुलीचा निर्घृण हत्या करण्यात आली आणि तिचा मृतदेह जे आहे ते लगतच्या रेल्वे स्टेशनच्या जवळ फेकून देण्यात आला. तर पूर्ण प्रकरण काय, चला तर समजून घेऊया. शुक्रवारी रायगड जिल्ह्यात उरण येथे यशस्वी नावाची एक तरुणी होती उरण येथे. त्यानंतर ते यशस्वी ही बेलापूर येथे कामाला होती. असताना ती हापडे करून घरी आली. घरी आल्याच्या नंतर तिनं घरी असं सांगितलं की मी मैत्रिणीच्या इथं चालले आणि ती मैत्रिणीच्या इथं गेली. तर ते मैत्रिणीच्या इथं गेल्याच्यानंतर ती घरी परत वापस आलीच नाही. तर तिच्या घरच्यांनी शोध चालू केला, पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली आणि यशस्वी ही तर मैत्रिणीकडे नाही तर दाऊद शेख नावाचा एक मुलगा होता, त्या मुलाकडे गेली होती. आणि त्यानंतर दाऊद शेख या मुलाने जयश्रीची हत्या केली. त्या नराधमाने नुसती हत्याच नाही केली तर मित्रांनो, तिच्या अंगाचे तुकडे तुकडे केले आणि पनवेल रेल्वे स्टेशनच्या जवळ च्या आवारात आणून फेकले. फेकल्याच्या नंतर ही बातमी वाऱ्यासारखी रायगड जिल्ह्यात पसरली उरण येथे. आणि तिच्या घरापर्यंत गेल्याच्या नंतर त्यांनी घरच्यांनी असं सांगितलं, हा एक लव जिहादचा प्रकार असू शकतो आणि पोलिसांना त्या ज्या नराधमाला पकडण्यात अपयश आलेलं आहे. आणि उरण येथे संतप्त नागरिकाने रविवारी 11 वाजताच्या सुमारास एक कॅन्डल मार्च काढला होता आणि त्या कॅन्डल मार्चला भरपूर अशी लोकसंख्या होती. त्यांचा आक्रोश असा होता, जर पोलीस टायमावर पोहोचले असते तर आज यशस्वी ही वाचली असती, असं त्यांच्या घरच्यांचं आणि नातेवाईकांचं म्हणणं आहे. यशस्वीने मरण्याच्या अगोदर काही तासापूर्वी तिच्या मैत्रिणीला फोन केला होता की मला वाचवा म्हणून, मदत करा, मी संकटात आहे, असं सांगितलं होतं. त्यानंतर तिच्या मैत्रिणीने पोलीस स्टेशनमध्ये कळवलं. पोलीस स्टेशनमधून जेवढी हवी तेवढी म्हणजे तेवढी हे केली नाही, तपासणी केली नाही, त्यामुळे यशस्वी गेली असं तिच्या घरच्या नातेवाईकांचं म्हणणं आहे. आणि उरण येथे मोठ्या प्रमाणात कॅन्डल मार्च काढण्यात आला.
फुल मार्केट असेल, महात्मा गांधी पुतळा, हे सर्व काही तिथे बंद होतं आणि संतापलेल्या जमावाने अशी ताण परिस्थिती निर्माण झालेली आहे रायगड जिल्ह्यामध्ये. तर आरोपीचा आणखी काही अत्तापत्ता लागलेला नाही. पोलिसाचं जे टीम आहेत ते सध्या आरोपीला शोधत आहेत. दाऊद शेख या आरोपीचं नाव आहे असा यशस्वीच्या कुटुंबांनी दावा केला आहे. ज्या मुलीला यशस्वीला ज्या आरोपीनं मारलं आहे त्या आरोपीचं नाव दाऊद शेख असं असल्याचं त्यांच्या कुटुंबियांनी सांगितले आहे.